असलेले आजारसाहेब श्री श्री जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्री जयंत पाटील साहेब श्री दादा पवार श्री बालराव पाटील साहेब दिलीबरसे पाटील साहेब इतर जमलेले पत्रकार मित्रांनो आणि जमलेले सर्व सदस्य कार्यकर्ते आणि पक्षाचे सगळे ज्येष्ठ नेते यांना सर्वांना माझा नमस्कार आज माझं पहिलं भाषण आहे पण ते पण साहेबांसमोर आणि दादांसमोर त्याच्यामुळे काही चुका मुक्का चालेल तर मला सांभाळून घ्या आपला देश पुढे चाललाय आपल्या सर्वांना दिसतंय बेरोजगारी महागाई शेतकरी आत्महत्या भ्रष्टाचार हे असंख्य प्रॉब्लेम या सरकारने आपल्या समोर ठेवलेले आहेत सरकारने भारत भारताला कठीण पोझिशन मध्ये ठेवलंय अडचणीत आणले आपलं जेवण आपलं जेव्हा सरकार होत त्या युपीए सरकारने जेवढे पण कामं केलेत जेवढे पण विकास केलेत ह्या सरकारांनी तसे काहीच काम नाही केले हे सरकार फक्त डिजिटल सरकार आहे फक्त स्वप्न दाखवायचं सरकार आहे मला असं वाटतय की आपल्या सरकारने जे काय काम केले विकास केले ते आपण लोकांसमोर नीट मानलं पाहिजे आपलं मार्केटिंग आपलं काम लोकांकडे पोहोचलं पाहिजे आप आपण काम करतो विकास करतो आज पक्षाने माझ्यावरती एवढी मोठी जबाबदारी दिली आहे नेहमी माझ मी ते सगळं पूर्ण प्रयत्न करायचा प्रयत्न करेन मावळ लोकसभा मतदारसंघामधली जे पण काय तुम्ही जबाबदारी दिली आहे ती मी बारामती आणि पिफ्टी चिंचवड सारखं करायचा सा प्रयत्न करेन <laughs> करताना माझ्या पाठीमागे आदरणीय पवार साहेबांचा सा, दादांचा सा, आणि राष्ट्रवादीच्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचा सपोर्ट असेल त्याच्यामुळे तुम्ही काळजी नका परिवाराला दिलंय कुटुंबाला दिलंय पक्षाला दिलंय तेवढंच प्रेम मला पण द्या विश्वास टाका आणि तेवढं चांगलं काम करायचा प्रयत्न करेन नवीन आहे पण नक्कीच